निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागात श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडीचा जल्लोष. पाचोरा तात्यासाहेब आरव पाटील नगर येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा व दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. लहानग्या चिमुकल्यांनी श्रीकृष्ण व राधा यांची नटखट व निरागस वेशभूषा परिधान करून उपस्थितांचे मन मोहून टाकले. मुलांच्या सादरीकरणाने संपूर्ण वातावरण भारावून गेले. विशेष आकर्षण ठरलेली वेशभूषा स्पर्धा अत्यंत रंगतदार व उत्साही वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ फरीदा भारमल, सौ वर्षा पाटील, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष पाटील यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्व शिक्षकांच्या परिश्रमांमुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. पालकांनीही लहानग्यांच्या सादरीकरणाचे मनापासून कौतुक करत निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या उपक्रमांचे विशेष अभिनंदन केले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भगवान आते नहीं तो मेरा तो जैसे।